नमस्कार, मी संतोष काटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उलवे शहर अध्यक्ष. आपला जो विषय आहे आजचा, तो युलू इलेक्ट्रिक बाईक संदर्भात विषय आहे. आज आपण ऐरोलीपासून ते पनवेलपर्यंत खारघर घ्या, वाशी घ्या, कुठल्याही ठिकाणी सिडकोचे जे मेट्रोचे जे पार्किंग आहे किंवा रेल्वे स्टेशनच्या ज्या बाहेर ज्या पार्किंग आहेत त्या सर्व ठिकाणी आपण पाहता की युलूच्या तुम्हाला इलेक्ट्रिक ई बाईक दिसत असेल. तर ही जी युलू इलेक्ट्रिक जी बाईक आहे त्याची अशी माहिती आहे की हा संपूर्ण व्यवसाय करत आहे इथं अनधिकृतपणे. zomato आणि swiggyसाठी फक्त या बाईकचा वापर होत आहे. नागरिकांसाठी, जनतेसाठी, महिलांसाठी कोणासाठी हिचा वापर होत नाही आहे. कोणतेही ना त्यांच्याकडे नवी मुंबई महानगरपालिकेची परवानगी आहे, ना पनवेल महानगरपालिकेची त्यांच्याकडे परवानगी आहे. त्याचे पुरावे देखील इथं उपलब्ध आहेत, जे माहितीच्या अधिकाराखाली अंतर्गत प्राप्त झालेले आहेत. सिडकोनी काही ठिकाणी सिडकोनी त्यांना 8 ते 9 ठिकाणी परवानगी दिलेली आहे, ती पण अनधिकृतपणे दिलेली आहे. त्याच्यामध्येही कुठेतरी सिडकोच्या अधिकाऱ्यांचं संगनमत इथं दिसून येत आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी सरकारचा GST बुडवलेला आहे. नियमाप्रमाणे आपण जर इथं जर व्यवसाय करत असेल, तुम्ही जर इलेक्ट्रिक, मला आज समजा इथं ओला बाईक चालवतो किंवा उबेर चालवतो किंवा मी रिक्षा चालवतो किंवा कोणता व्यवसाय करतो, तर मला त्याची माहिती RTOला द्यायला पाहिजे. महाराष्ट्र वाहतुकाचे काही नियम आहेत, किती चार्ज आकारला पाहिजे. तासाला ते लोक 150 रुपये चार्ज आकारतात, त्याचे GST सरकारला भरली जात नाही आहे. शेकडो जागी ते पार्किंग करतात. ती जर पार्किंग आता समजा एखाद्या साध्या जर नागरिकाने, गरिबाने, विद्यार्थ्याने जर रस्त्यावरती जर पार्किंग केली तर त्याला तुरंत वाहतूक पोलिसांकडनं, नवी मुंबई महापालिकेकडनं, सिडकोकडनं कारवाई केली जाते, त्यांना दंड आकारला जातो. साधा कोणी भाजीवाला जरी रस्त्यावर बसला तरी. मग ही जी एवढी मोठी यंत्रणा जी आहे, 2000 आता जवळजवळ ह्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात अधिकृतपणे चालवत आहे, याच्यावरती का कारवाई होत नाही? माझा पहिला प्रश्न हा आहे. त्यासोबत ह्याच्यामध्ये जो पॉल्युशन जे होतं, पॉल्युशन अधिकाऱ्यांची पण यांनी परवानगी घेतली पाहिजे, त्याची पण काही परवानगी नाही आहे. जर अपघात वगैरे जर झाला चालकाचा, त्याच्यावरती काय कारवाई होणार ह्याची पण काही योजना उपलब्ध नाही आहे. प्लस ती जी गाडी आहे त्याच्यावरती महाराष्ट्र शासन नियमाप्रमाणे संपूर्ण काही मराठीत माहिती उपलब्ध पाहिजे, त्याची ब्रँडिंग पण मराठीत झालेली पाहिजे, असं काही तिथं उपलब्ध नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की त्वरित त्या सर्व गाड्या वाहतूक पोलीस आयुक्तांनी जमा कराव्यात. नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका आणि सिडकोने त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी व त्यांच्या कमिटीला अरेस्ट करावं, ही आमची मागणी आहे. आणि ते जे चार्जिंग पॉईंट जे आहे, जे लाईट जी वापरली जाते, MSCBची वापरतात का हे कोणाची वापरतात ते, त्याचे पण जे आत्ता पण त्यांनी बिलं जी भरलेली नाही ते त्यांच्याकडनं रिकवर करावीत. प्लस त्या संपूर्ण जे जागा ज्या आहेत त्या आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमधील जेवढे पण इलेक्ट्रिकल वाहन आहेत, जे इलेक्ट्रिक बाईक चालवतात, कार चालवतात, त्यांना मोफतमध्ये वापरण्यात द्यावी, ही प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी मागणी करत आहे. सगळ्यांसाठी ती मोफत झाली पाहिजे ती चार्जिंगसाठी आणि पार्किंगसाठी जागा. त्याचसोबत ह्यांना जर बाईकचा जर ई प्रोजेक्ट जर लॉन्च करायचा असेल तर आत्ता आपल्या सरकारने 12,000 करोडचं परवाच्या दिवशीच मापेमध्ये ई कंडक्टर म्हणून, रिकंडक्टर म्हणून एक प्रोजेक्ट लॉन्च केला. त्या पद्धतीने हा महापालिकेने व सिडकोनी मिळून सरकारी ज्याच्यामधून युवकांसाठी 400-500 हजार लोकांसाठी रोजगार निर्माण होतील आणि नागरिकांना त्यांचा वापर करता येईल, ही आमची इच्छा आहे. आता असं आहे साहेब, सर्वप्रथम तर त्यांच्यावरती पुढच्या मागण्या साहेब, त्यांना बघा, दोष त्यांनी गुन्हा हा केलेला आहे आणि ते जाणीवपूर्वक गुन्हा करत आहे, हे तर निदर्शनास आलेलं आहे माहितीच्या अधिकाराखाली. संबंधित अधिकाऱ्यांवरती पण आम्ही सांगणार की मग मी संबंधित अधिकाऱ्यांच्या मागं लागणार की तुम्ही त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा. म्हणजे ह्याच्यामध्ये 100% कुठेतरी अधिकाऱ्यांची संगनमत आहे हे आपल्या मग निदर्शनास येणार जर त्यांनी कारवाई नाही केली तर साहेब. आणि आम्ही आंदोलन करणार. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांना मी याचा प्रपोजल देणार आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, सिडकोचे जे आता जे अध्यक्ष जे झालेले आहेत आदरणीय शिरसाट साहेब, त्यांच्याशी पण आम्ही याच्याबद्दल मी सविस्तर चर्चा करणार.